श्रीकृष्णांच्या शिकवणीतील शिका कोणत्या लोकांपासून लांब राहावे? श्रीकृष्ण हे केवळ एक देवता नव्हे, तर एक महान राजकारणी, रणनीतिकार, जीवनाचे तत्वज्ञान शिकवणारे गुरु होते. भगवद्गीतेमधून त्यांनी आपल्या अनेक जीवनमूल्ये दिली आहेत. त्यांनी काही अशा लोकांचे वर्णन केले आहे ज्याच्यापासून लांब राहणेच श्रेयस्कर आहे. अशा लोकांपासून दूर राहिल्यास जीवनात शांतता, यश, आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. नंबर एक, कपटी आणि धूर्त लोक. श्रीकृष्ण म्हणतात की जे लोक कपट करतात त्यांच्या मनात सतत इतरांना फसवण्याचे विचार असतात. असे लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि वेळ आली की तुमच्यावर वार करतात. अशा लोकांपासून दूर राहा, कारण ते तुमच्या आयुष्यात नकारात्मकता आणतात. उदाहरण द्यायचं झालं तर शकुनी मामा हा महाभारतातील एक प्रमुख कपटी पात्र, ज्याने दुर्योधनाला चिथावून संपूर्ण युद्धाला कारणीभूत ठरले. नंबर दोन, अहंकारी लोक. अहंकार हा विनाशाचा मूळ असतो. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की अहंकार सोडल्याशिवाय खरे ज्ञान प्राप्त होत नाही. अहंकारी लोक इतरांना तुच्छ लेखतात आणि स्वतःच्या चुकीवर विचार करत अजिबात नाहीत. उदाहरण द्यायचे झाले तर दुर्योधन, त्याचा अहंकारच त्याच्या विनाशाचे कारण ठरला. नंबर तीन, अन्याय करणारे लोक. अन्याय करणारे आणि पापी लोक लोकांपासून लांब राहावे. जे लोक नेहमी इतरांना त्रास देतात, अन्याय करतात, भ्रष्ट वागतात, अशा लोकांच्या सहवासात राहिल्यास तुमचे विचारही दूषित होतात. श्रीकृष्ण म्हणतात की अशा लोकांपासून दूर राहणे हेच योग्य. उदाहरण द्यायचे झाले तर कंस. श्रीकृष्णाच्या मते अत्याचार करणारा माणूस कितीही बलाढ्य असला तरी शेवटी त्याचा नाश ठरलेला असतो. नंबर चार, नकारात्मक विचार असणारे लोक. जे लोक सतत नकारात्मक बोलतात, तुम्हाला खाली खेचतात, तुम्हाला तुमच्या क्षमतेवर शंका घेण्यास भाग पाडतात, अशा लोकांच्या संपर्कात राहिल्यास आत्मविश्वास कमी होतो. उदाहरण द्यायचे असले तर अर्जुन अर्जुनाला युद्धापासून परावृत्त करणारे सुरुवातीचे त्याचे विचार, ज्यांना श्रीकृष्णाने गीतेच्या ज्ञानाने बदलले. नंबर पाच, धर्मविरोधी आणि अधार्मिक लोक.
श्रीकृष्ण जीवनभर धर्म आणि सत्याच्या रक्षणासाठी लढले. जे लोक धर्माचे खोटे आचरण करतात ते स्वतः संकट ओढून घेतात आणि दुसऱ्यांना देखील अडचणीत टाकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही पण अशा लोकांपासून नक्कीच राम लांब राहा.